जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कैलासवासी ज्ञानदेव विठ्ठल भजनी मंडळाचे राज्यस्तरीय संगीत पुरस्कार विजेते कुमार श्रावण रघुनाथ कुंभार यांनी आज कृष्णात बंडू माने व संजय बंडू माने यांच्या वास्तुशांती गृहप्रवेश बनाई निवास गृहप्रवेशच्या वेळी भजन कीर्तन कार्यक्रम झाला. यावेळी भजनी मंडळ धनाजी खोत गुरुजी, एकनाथ राऊत गुरुजी तसेच तातोबा चौगुले, बाजीराव पाटील, बबन कांबळे, वनिता पाटील, ईश्वर चौगुले, सुलोचना पाटील, वीरकुमार चौगुले, सोन्या गुरव, वसंत सुतार, श्रावण कुंभार, दत्तात्रय गोडसे, बाजीराव चौगुले, बापूसाव पाटील, प्रकाश गुरव, दगडू गुरव, शहाजी कदम, रघुनाथ कुंभार, अशोक कुंभार, गौरी कुंभार, कल्लाप्पा चोपडे, कृष्णात खोत यांच्या वतीने भजन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कृष्णात माने, संजय माने, तानाजी माने, नंदू जाधव, गणेश माने, बाळासो माने, सुनील माने, माने परिवार समस्त पाहुणे उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी. विठ्ठल विठ्ठल गजरी गजरी विठ्ठल विठ्ठल गजरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी. होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर, होतो नामाचा गजर, होतो.
नामाचा गजर होतो नामाचा गजर होतो नामाचा गजर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.